लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जी eKYCची दुरुस्ती प्रक्रिया आहे ती सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेली आहे. बघा, परत सांगतो आहे, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात eKYC प्रक्रिया सुरू झालेली आहे, सुरू आहे. सध्या eKYC दुरुस्ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग कुणाकडे सुरू झालेली आहे तर ते पण सांगतोय बघा. अंगणवाडी सेविका जी आहे, तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविके जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे त्या अंगणवाडी सेविकेकडे खास करून तुमची यादी देण्यात आलेली आहे, जर तुमची eKYC चुकली असेल तर. आणि त्यांच्याकडे आता सध्या पहिल्या टप्प्याची पडताळणी सुरू झालेली आहे आणि त्या पहिल्या पडताळणीच्या टप्प्यामध्ये अंगणवाडी सेविकेकडे काही याद्या आलेल्या आहेत, म्हणजे लिस्ट दिलेली आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC चुकली आहे अशा लाडक्या बहिणींच्या याद्या अंगणवाडी सेविकेकडे देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेला संपर्क करायचा आहे. सोबत यासाठी काही कागदपत्रे पण लागणार का, एक महत्त्वाचं कागदपत्र लागणार आहे, कोणतं लागणार आहे ते पण सांगणार आहे. आणि त्यानंतर बघा, एक खूप महत्त्वाची दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे आणि ही अशा प्रकारची अपडेट द्यायची आपल्याला असं वाटलं नाही की आपल्याला व्हिडिओच्याद्वारे अशा प्रकारची अपडेट द्यायची वेळ येईल आणि खूप मोठं याचं दुःख वाटतं आहे, कारण की आज तुम्हाला माहीत असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा एका विमान दुर्घटनेमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि बघा की अजून खूप काही चांगले कामं जे आहेत ते दादाच्या हातून होणे बाकी होतं. महाराष्ट्राला खूप काही चांगलं जे आहे अजून पण दादाच्या हाताने होणं बाकी होतं आणि त्यांनी याच्यापूर्वी पण प्रचंड चांगले विकासात्मक कामं केलेले आहेत. त्यामुळे दादाची पोकळी जी आहे ही कधीच न भरून येण्यासारखी आहे. आणि अशा प्रकारची इतकी मोठी म्हणजे सर्वांना धक्का बसला असेल, ज्यांनी पण कोणी अशा प्रकारची आज अपडेट पाहिली असेल तर त्यावेळेस बघा हे खरं तर घडायला नव्हतं पाहिजे आणि अशा प्रकारची अपडेट द्यायची पण आपल्याला वेळ पण नव्हती यायला पाहिजे. अशा प्रकारची पण ही दुर्दैवाने जी आहे अशी गोष्ट घडलेली आहे. आणि थोडक्यात काय तर दादा जे आहेत आपल्यामध्ये आत्ता राहिलेले नाहीत. ही खूप मोठी म्हणजे त्याला आपण म्हणूयात पोकळी आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्या व्यक्तीकडनं आणखी हातभार लावला जाणार होता येणाऱ्या वेळेमध्ये पण येणाऱ्या आणखी भविष्यामध्ये, तर तो व्यक्ती आपल्यामध्ये आज राहिलेला नाही. ही बाब पण तेवढीच खरी आहे. बघा, आपण जे मी तुम्हाला जे सांगू लागलो अपडेट, तर ती अपडेट कशाची होती की KYCची दुरुस्तीची प्रक्रिया, KYCची दुरुस्ती प्रक्रिया ज्याची मी तुम्हाला सांगू लागलो अपडेट, तर त्याचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये जे आहे अशा प्रकारची अपडेट ही खात्रीलायक अपडेट आहे की त्या पहिल्या टप्प्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जर तुमची eKYC चुकली असेल तर तुमची यादी अंगणवाडी सेविकेकडे आलेली आहे. कुणाकडे आलेली आहे? अंगणवाडी सेविकेकडे आलेली आहे. मग तुम्ही काय करायचं आहे की अंगणवाडी सेविकेला तुम्ही संपर्क करायचा आहे आणि त्यांना तुमचं नाव त्या यादीमध्ये आलं का पाहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की पहिला टप्पा का बरं, कारण की ज्यांची ज्यांची यादी, समजा उदाहरणासाठी 2 लाडक्या बहिणींची KYC चुकली, उदाहरणासाठी सांगायलो तुम्हाला, बरोबर, दोन लाडक्या बहिणींची केवायसी चुकली, पण ह्या लाडक्या बहिणीचं नावच यादीमध्ये आलं नाही आणि ह्या लाडक्या बहिणीचंच नाव यादीमध्ये आलेलं आहे अंगणवाडी सेविकेद्वारे, तर ह्याच लाडक्या बहिणीची केवायसी जी आहे यावेळेस होणार आहे. आता तुम्ही म्हणाल मग या पण लाडक्या बहिणीची चुकली होती सर, यांचं का नाव नाही आलं? तर त्यांचं पण नाव येईल, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये ज्या ज्या याद्या अंगणवाडी सेविकेकडे आलेल्या आहेत, ज्यांची केवायसी चुकलेली आहे त्यांच्यापैकी त्यांचीच पहिल्यांदा केवायसी दुरुस्ती प्रक्रिया होणार. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या लाभार्थ्यांचं अजून नाव नाही आलं त्यांचं येणार आहे. समजलं? तर त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही नक्की अंगणवाडी सेविकेला संपर्क करायचा आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्यांना त्यांच्या याद्या आलेल्या आहेत. ज्यांचे यादीमध्ये नाव आहे त्यांचीच पडताळणी सुरू होणार आहे. ज्यांचे नाव आले नाही त्यांचं दुसऱ्या टप्प्यामध्ये पडताळणीमध्ये येईल. काही काळजी करायची आवश्यकता नाही. येऊयात मुख्य मुद्द्याकडे. कोणती कागदपत्रे लागणार? तर एक महत्त्वाचं कागदपत्र लागणार, ते म्हणजे बघा आधार कार्डची झेरॉक्स. कोणते कागदपत्र लागणार पडताळणीला? आधार कार्डचं झेरॉक्स. आता तुम्ही म्हणाल याच्या व्यतिरिक्त काही कागदपत्र लागणार का? तर उत्तर आहे नाही. बघा त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये सरकारी नोकर नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर तुम्ही वेतन घेत नाहीत अशा प्रकारचं एक स्वयं घोषणापत्र तुम्ही स्वतः हाताने पण लिहू शकता किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जर का टायपिंग केलेलं असेल तर त्याची झेरॉक्स परत तुम्ही तिथल्या तिथे देऊ शकता. त्याच्यावर तुमचं नाव टाकायचं आहे वगैरे वगैरे. वाटल्यास मी सविस्तर 1-2 मिनिटाचा त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला देईल, परंतु काळजी करायची गरज नाही. पहिल्यांदा आपल्याला कागदपत्र लागलं ते म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स आणि दुसरं कागदपत्र लागणार, हे खरं तर कागदपत्र नाही, हे स्वयं घोषणापत्र आहे आणि ते अंगणवाडी सेविका तुम्हाला उपलब्ध करून देतील किंवा तुम्ही एखादा वहीचं पेज घ्यायचं आहे, ब्लँक पेज, आणि त्याच्यावरती स्वतः लिहायचं आहे. हाताने लिहिलेलं स्वयं म्हणजे स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेलं पण ते गृहीत धरलं जाईल. बघा स्वयं घोषणापत्राचा फॉर्म नसेल बघा तर हाताने लिहिलेले अर्ज देखील म्हणजे स्वयं घोषणापत्र, अर्ज, स्वयं घोषणापत्र काही पण एकच त्याचा अर्थ निघतो आहे, हे समजून घ्या. तर ते देखील तुमचं स्वीकारलं जाईल. आता त्याच्यामध्ये काय लिहायचं, जर समजा तुम्हाला अडचण येत असेल, समजा तुमच्याकडे अंगणवाडी सेविकेकडनं तशा प्रकारचे स्वयं घोषणापत्र उपलब्ध करून दिलं नसेल तर त्याच्या संदर्भात अजून एक छोटूसा व्हिडिओ 1-2 मिनिटाचा येईल, त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगणार काय काय लिहायचं आहे. पण तुर्तास तरी फक्त एकच कागदपत्र लागणार, ते म्हणजे कोणतं तर आधार कार्ड आणि त्याच्यानंतर स्वयं घोषणापत्र. स्वयं घोषणापत्र स्वतः आपण हाताने लिहू शकता. राहिला मुद्दा की ही केवायसीची प्रक्रिया सुरू झाली आहे का? सर्व ठिकाणी सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणाच्या नाव केवायसीच्या दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण होणार आहेत? तर त्याचं उत्तर आहे ज्यांची लिस्टमध्ये म्हणजेच यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे, ज्यांच्या याद्या देण्यात आलेल्या आहेत ना अंगणवाडी सेविकेकडे, त्यांचीच होणार आहे. आता याच्यामध्ये पण काही लाडक्या बहिणी विचारतील केवायसी दुरुस्ती प्रक्रिया आमची चुकलेली आहे तर ऑनलाईन केवायसी होणार आहे का? तर ऑनलाईन केवायसी होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ज्यांची केवायसी चुकली आहे त्यांनी अंगणवाडी सेविकेला संपर्क करावा, ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा काही याच्यावर पुढे जे अपडेट आहे स्वयं घोषणाच्या पत्रासंदर्भात एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.